शमिकाची आज जरासुद्धा जास्तीचीच लगबग चालू होती. इतर दिवशी आरामात आवराआवर करूनही घड्याळाच्या पुढे राहणारी ती आज एवढी चटाचटा कामं हातावेगळी करत असूनही घड्याळाशी बरोबरी करू शकत नव्हती असं तिचं तिलाच वाटायचं. बहुतेक सध्या ती वेगळीकडे जात होती. वेगळ्या कारणासाठी बाहेर पडत होती म्हणूनही कदाचित. इतर दिवशी आईंच्या, बाबांच्या जेवणाखाण्याचं, औषधपाण्याचं सगळं बघून, स्वतःचं आटोपून, स्वतःसाठी डबा घेऊन ती ऑफिसला जाण्याकरता बाहेर पडत असे. पण गेल्या काही दिवसांप्रमाणेच आजसुद्धा तिला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये. रोहनला बघायला. खरं तर रोहनच हवं नको बघायला. एकटाच होता रोहन. आई बाबा आधीच गेले होते त्याचे आणि दोन्ही बहिणी लग्न होऊन मुंबईबाहेर वेगवेगळ्या ठिकाणी होत्या. आता म्हटलं तर रोहनशी शमिकाचा तसा काहीच थेट संबंध नव्हता. आठेक वर्षांपूर्वी झालेल्या एका भेटीव्यतिरिक्त. पण मागच्याच महिन्यात रोहन अचानक समोर आला होता शमिकाच्या. एका हॉटेलमध्ये अगदी योगायोगानेच सामना झाला होता दोघांचा. एकमेकांकडे पाहून काही क्षण दोघे बावचळले होते. तिथेच घुटमळले होते आणि निघून गेले होते एकमेकांना ओलांडून पुढे. त्यानंतर पुढल्याच आठवड्यात आईंनी शमिकाला एक फोटो दाखवला होता. शमिकाचं नाव ज्या विवाह मंडळात नोंदवलं होतं त्यांच्याकडून मुलाचा फोटो आणि सोबत माहितीचा कागद असं आलं होतं. आणि तो फोटो होता रोहनचा. शमिकाने आईंना विचारलं होतं की ही अशीच फोटोसहित माझीही माहिती यांच्याकडे गेलीय का? आईंनी हो म्हणून सांगितलेलं. पुढचे दोनेक दिवस मग अस्वस्थतेतच गेले होते शमिकाचे. आणि शमिकाला आईंकडून कळलं होतं की मुलाकडून नकार आला आहे. हेच होणार ह्याची शमिकाला साधारण कल्पना होतीच. पण तरीही दुखावली गेली ती. त्याने नाही म्हटलं आपल्याला ठीक आहे, पण त्याआधी एकदा भेटायची, बोलून बघायची तसदीही न घ्यावी त्याने, हे लागलं होतं तिला. ठीक आहे, हे माझं दुसरं लग्न आहे, त्याचं नाही. पण जेमतेम महिन्याभराचंच लग्न होतं आमचं. रोड ॲक्सिडेंटमध्ये जागीच गेला होता साकेत. आणि तेव्हापासून मी एकटी आहे, अर्थातच विनापाश. आणि तरीही माझ्या नाही तर साकेतच्या आईबाबांपाशी राहतीये. आता गेली 2 वर्षं तेच माझ्या मागे लागल्यामुळे ह्या दुसऱ्या लग्नाला तयार झालीये मी. आज पस्तिशीतही दिसायला बऱ्यापैकी आकर्षक आहे. इतकी की लोकं वळून बघतात माझ्याकडे, हे कळत का नाही मला? आणि ह्याने मला खुशाल परस्पर रिजेक्ट करावं? कारण का तर मी. टॅक्सीने दाबलेल्या ब्रेकमुळे शमिकाची तंद्री भंगली होती. हॉस्पिटलशी उतरली शमिका आणि रोहन ॲडमिट असलेल्या वॉर्डमध्ये निघाली ती. रोहनच्या रूममध्ये पोचली शमिका तर तो गाढ झोपलेला होता. अजिबात आवाज न करता ती बाजूच्या सोफ्यावर बसली. शक्य तितकं हळूच रोहनकडे बघत. कपाळाला बँडेज, डोळ्याखाली पट्टी, हाताला प्लास्टर अशा अवस्थेतील रोहनला बघून मगाशी जी विचारांची साखळी तुटली होती शमिकाची ती पुन्हा जुळली. रोहनच्या नकारामुळे वैतागलेल्या शमिकाने मग रोहनचा नंबर मिळवून त्याला फोन करून त्याच हॉटेलमध्ये बोलावलं, जिथे ते हल्लीच समोरासमोर आले होते. दुसऱ्या दिवशी रोहन आलाही होता शमिकाला भेटायला. शमिकाने रोहन दिसल्या दिसल्या तिच्या उतावीळ स्वभावानुसार त्याला जवळपास जाबच विचारायला सुरुवात केली. तिने विचारलं रोहनला की तिचं आधी एक लग्न झालेलं आहे हे खटकलंय त्याला. सासूसासऱ्यांची जबाबदारी तिने स्वखुशीने स्वीकारलेली आहे हे त्याला पटलं नाहीये की की 8 वर्षांपूर्वी तिने त्याला रिजेक्ट केलं होतं त्याचा वचपा काढतोय तो. अगदी भेटायची कर्टसीही न दाखवता थेट नाही सांगितलं होतं त्याने ते. ह्या शमिकाच्या बोलण्यावर रोहन मोकळेपणाने हसला होता. शमिकाला आणिक गोंधळात टाकत एखादं छानसं टेबल बघून बसूयात का आधी? त्याने शांतपणे विचारलं शमिकाला. शमिका काहीच न बोलता घाईतच जाऊन एका टेबलापाशी बसली. रोहनही जाऊन बसला आणि बोलू लागला तो. 8 वर्षांपूर्वी तुम्ही मला रिजेक्ट केलेलंत माझ्यावर दोन धाकट्या बहिणींची जबाबदारी होती म्हणून. अर्थात प्रत्यक्षात भेटून माझ्या तोंडावर हे सांगायची धमक दाखवलीत देखील तुम्ही. खरंतर तिथेच तुम्ही मला खूप आवडलेलात. मी चांगला शिकलेलो होतो, चांगल्या जॉबवर होतो. बरं, माझ्या बहिणीही चांगल्या शिकलेल्या. त्यामुळे त्यांना योग्य स्थळ बघून आपापल्या संसारात मार्गी लावणं अजिबात अवघड नव्हतं. शिवाय त्यांचा मोठा भाऊ म्हणून माझा स्वतःवर नव्हता इतका विश्वास त्यांचा माझ्यावर होता. पण तुम्ही हे काहीही विचारात न घेता किंवा मला काही एक न विचारता त्या दिवशीही येऊन फक्त स्वतःच बोलून गेलात. अर्थात मी होप्स सोडले नव्हते. मी तुम्हाला ट्रॅक करतच होतो मी. पण नंतर कळलं की तुमचं लग्न ठरलंय आणि त्या क्षणापासून मी विसरून गेलो तुम्हाला. पुढे बहिणींना स्थिरस्थावर केलं आणि बंगलोरला जाऊन जो सेटल झालो ते पूर्ण दीडेक महिन्यापूर्वीच मुंबईत परतलो. ह्या पूर्ण काळात कामात एवढं गुंतवून घेतलं मी स्वतःला की लग्नासाठी जागाच राहिली नाही विशलिस्टमध्ये. त्यानंतर आपली भेट झाली ती मागच्या महिन्यातच. आणि विश्वास ठेवा माझ्यावर, मला तुमच्या बाबतीत घडलेलं काहीही माहीत नव्हतं. हे सगळं काही मला त्या विवाह मंडळाकडून कळलं. जेव्हा तुमचा फोटो त्यांच्याकडे दिसून मी चौकशी केली, माझेही डिटेल्स तुमच्याकडे गेल्याचं मला कळलं. आणि ह्यावेळी मीच आधी नाही म्हणालो कारण मला हे असं लग्न करायचं नव्हतं तुमच्याशी. तुम्हाला भेटून, तुमच्यासोबत वेळ घालवून, एकमेकांना नीट समजून घेऊनच मला पुढे जायचं होतं. 8 वर्षांपूर्वीच तुमच्या स्पष्ट आणि सडेतोड स्वभावाची पाहिलेली चुणूक चांगलीच लक्षात होती माझ्या. त्यामुळे मी नाही म्हटलंय कळल्यावर तुम्ही नक्की भेटायला येणार हे माहीत होतं. तुम्हाला जगजीतची गझल माहितीये? प्यार का पहला खत लिखने में वक्त तो लगता है. त्यातल्या पहिल्या कडव्यात तो म्हणतो की जिस्म की बात नहीं थी, उनके दिल तक जाना था, लंबी दूरी तय करने में वक्त तो लगता है. मग मलाही हा वेळ हवा होता तुमच्या अगदी खोल आतवर पोचण्यासाठी. एकमेकांची फक्त शरीरं बघून लग्नासाठी हो म्हणायला आपण काही पंचविशीची मुलं नाही आता. रोहनने सांगितलेलं हे सगळंच अगदी पटलं होतं शमिकाला आणि तीसुद्धा दिलखुलास हसली होती मग. पुढे घरी जाताना जगजीतच गुणगुणत होता मनातून तिच्या.
गाठ अगर लग जाए तो फिर रिश्ते हो या डोरी, लाख करे कोशिश खुलने में वक्त तो लगता है. आणि त्यांच्या ह्या भेटीच्या दुसऱ्याच दिवशी रोहनचा बाईक ॲक्सिडेंट झाला होता. धस्स झालं होतं शमिकाला हे कळून आणि तातडीनं पोहोचली ती हॉस्पिटलमध्ये. आज आठवडा झालेला रोहनला ॲडमिट होऊन. अगदी तेव्हापासूनच रोज येत होती शमिका तिथे दिवसभराकरता आणि आता 2च दिवसात रोहनला डिस्चार्जसुद्धा मिळणार होता. तेवढ्यात रोहनची झोप मोडली आणि बाजूलाच बसलेल्या शमिकाकडे पाहून जीवणी भरून हसला तो. शमिकाने विचारलं त्याला की कसं वाटतंय आता? फार दुखतंय का अजूनही लागलेलं? रोहन शमिकाच्या डोळ्यात बघून गाऊ लागला, हमने इलाज ज़ख्म दिल तो ढूंढ लिया लेकिन गहरे जख्मों को भरने में वक्त तो लगता है. आणि हे ऐकून शमिकाही खळखळून हसू लागली, पण भरून आलेल्या डोळ्यांनी. ही कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, महत्त्वाचं म्हणजे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.